नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बिहारमध्ये अखेर पलटूराम या नावाने प्रसिद्ध असलेले नितीश कुमार यांनी राष्ट्रीय जनता दलाची साथ सोडत, म्हणजेच महागठबंधनमधून बाहेर पडत राष्ट्रीय लोकशाही आघाडी अर्थात एन डी ए सोबत जाण्याचा निर्णय घेतला. भारतीय जनता पक्षासोबत सत्तेत सहभागी होण्याचा निर्णय घेतला. माणूस कपडे बदलत नसेल किंवा एखादा व्यवहार करताना सुद्धा थोडाफार विचार करत असेल, पण नितीश कुमार सत्तेत येण्यासाठी आणि सत्तेतून बाहेर जाण्यासाठी किंवा कुणाशीही युती करण्यासाठी किंवा युती तोडण्यासाठी आणि आघाडी करण्यासाठी आणि आघाडीतून बाहेर पडण्यासाठी कुठलाच विचार करत नाहीत. साधन सुचिता नावाचा प्रकार नितीश कुमार यांच्या राजकीय प्रवासात किंवा आयुष्यात माहीतच नसावा त्यांना, अशी आता शंका येऊ लागली. म्हणजे जयप्रकाश नारायण किंवा कर्पुरी ठाकूर यांच्यासारख्या व्रतस्थ लोकांचे शिष्य म्हणून घेणारे नितीश कुमार हे सत्तेच्या लालसेपोटी कशा पद्धतीने कोलांट उड्या मारतात, कशा पद्धतीने माकड उड्या मारतात हे आता बिहारच्या जनतेलाही माहीत झाले. म्हणजे दोन हजार पासून ते दोन हजार तेवीस या तेवीस वर्षाच्या काळात किंवा चोवीस वर्षाच्या काळात सन्मान्य नितीश कुमार हे आता नवव्यांदा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेत आहेत. तीन चार वर्ष पाच वर्ष भाजपसोबत संसार केल्यानंतर कुठल्या तरी एखाद्या मुद्द्यावरून त्यांचा काडीमोड होतो आणि मग ते पुन्हा एकदा लालूंना हाक देतात. लालू देखील त्यांच्या हाकेला ओ देत त्यांच्यासोबत सत्तेत सहभागी होतात. मग पुन्हा तिथे एक दोन वर्षात कुरबुरी सुरू होतात, भांड्याला भांडं लागतं आणि नितीश कुमार पुन्हा परत एकदा भारतीय जनता पक्षाला साथ घालतात, त्यांना डोळा मारतात आणि भारतीय जनता पक्ष देखील हातात वरमाला घेऊन असल्याप्रमाणेच त्यांच्या गळ्यात मुख्यमंत्रीपदाची माळ घातलो. हा प्रकार जो आहे ना, म्हणजे भारतीय जनता पक्षाला दोन हजार चोवीसच्या लोकसभेमध्ये चारशेपेक्षा जास्त जागा जागा आणायच्यात, विजयी करून आणायच्यात आणि एक रेकॉर्ड तयार करायचे, हे सगळं मान्य आहे. आणि त्यासाठी त्यांनी ज्या पद्धतीनं महाराष्ट्रात एकनाथ शिंदेंना सोबत घेत मुख्यमंत्री केलं, त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार यांना सोबत घेत उपमुख्यमंत्री केलं, हा जो काही प्रकार केला, आता लोकांना याचा वीट आलाय. म्हणजे भारतीय जनता पक्षाने त्यापेक्षा एक सरळ सरळ काम करावं की पाचशे अठ्ठेचाळीस जागा या बिनविरोध मागाव्यात किंवा ज्या ज्या राज्यामध्ये दुसऱ्या सत्ता आहेत त्या सत्ता भ्रष्ट कराव्यात, तिथं आणीबाणी, तिथं राष्ट्रपती राजवट लागू करावी आणि सरळ सरळ आपली हुकुमशाही चालवावी, ही अशा पद्धतीची चर्चा आता जनतेमधून होत आहे. म्हणजे अत्यंत किती राजकारण हे किती अकल्पनीय किंवा अविश्वासाचं झालेलं आहे याची उदाहरणं महाराष्ट्र आणि बिहारकडे पाहिल्यानंतर लक्षात येईल. मध्यंतरी त्यांनी राजस्थानमध्ये देखील सचिन पायलटला सोबत घेत हा प्रयोग करण्याचा निर्णय घेतला होता, परंतु कुठंतरी मध्येच माशी शिंकली आणि त्यांचा हा प्रयोग फसला. पण म्हणजे दोन हजार वीसला ज्या नितीश कुमार यांनी भारतीय जनता पक्षासोबत निवडणूक पूर्व युती करून विजय मिळवला, त्या नितीश कुमारांनी दोन हजार बावीसमध्ये कुठलाच विचार न करता थेट काडीमोड घेतला आणि भारतीय जनता पक्षाला बाजूला ठेवत आर जे डी सोबत युती केली, आघाडी केली आणि तेजस्वी यादव यांना उपमुख्यमंत्रीपद देत स्वतः मुख्यमंत्री झाले. बरे, वर्षभराचा कालावधी लोटत नाही तोच नितीश कुमार यांनी पुन्हा एकदा आर जे डीला धोका दिला. म्हणजे असं म्हणतात की राजकारणी आणि त्यातल्या त्यात नितीश कुमार असतील किंवा कर्पुरी ठाकूर असतील किंवा इतर लोक असतील, ही जी आहेत ही मंडळी तत्वाची होती. ते डाव्या विचारसरणीचे स्वतःला म्हणून घेतात, पुरोगामी विचारसरणीचे म्हणून घेतात, पण त्यांच्या एवढा संधी साधू राजकारणामध्ये आजपर्यंत सापडणार नाही. म्हणजे एकच माणूस किती जणाला वेड्यात काढू शकतो, किती जणाबरोबर राजकीय संसार थाटू शकतो, याचं जर का गुगलवर सर्च केलं तर फक्त नितीश कुमारांचंच नाव येईल. म्हणजे भारतीय जनता पक्षाने स्वतःला लोकसभेमध्ये थम्पिंग मेजॉरिटी आणायची म्हणून कोणाबरोबरही आघाड्या युत्या करायला सुरुवात केलेली आहे. आता मोठ्या प्रमाणात घाऊक पक्षप्रवेश देखील होतील, त्यात काँग्रेस किंवा जे गुन्हेगार असलेले, गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेले जे पक्ष आहेत किंवा त्यांचे पुढारी आहेत त्यांना देखील कमी घ्यायला कमी करणार नाही. हरकत नाही, भाजपने काय करावं हा त्यांचा प्रश्न आहे, आम्ही त्यामध्ये त्यांना कुठलाही सल्ला देणार नाही. पण हे ज्या माणसाने आठ वेळा मुख्यमंत्री होताना किमान तीन ते चार वेळेस भाजपला सपशेल धोका दिलाय, त्या माणसाला पुन्हा परत पायघड्या घातल्या जातात मुख्यमंत्री होण्यासाठी. म्हणजे चाललंय काय? भारतीय जनता पक्षाला बिहारमधून चाळीस पैकी चाळीस जागा आणायच्यात मान्य, पण चाळीस जागेवर ते भाजपचे उमेदवार उभा करू शकणार आहेत का? निश्चितच नाही. तिथंही पुन्हा परत जितनराम मांझी यांची यांचा पक्ष असेल किंवा चिराग पासवान यांचा पक्ष असेल किंवा जे डी यू Nitish Kumar यांचा पक्ष असेल, यांना जागा वाटप केल्यानंतर होण्यापूर्वी वीस बावीस पंचवीस जागा त्यांच्या पदरात पडतील. पंचवीस जागा तर ते नितीश कुमारांना न सोबत घेता सुद्धा आणू शकत होते. मग नितीश कुमारांना आणण्याची अशी मजबुरी काय होती, सोबत घेण्याची अशी मजबुरी काय होती? म्हणजे हा चक्क चक्क निर्लज्जपणाचा, निलाजरेपणाचा कळस आहे. म्हणजे मराठीमध्ये ती म्हण इथं वापरावी की नाही याबाबत आम्ही थोडंसं साशंक होतो, पण आता राहवत नाही म्हणून ती म्हण सांगतो की ग्रामीण भागामध्ये असं म्हणतात, एक तर बघणाऱ्याने लाजावं नाही तर हागणाऱ्याने लाजावं. इथं दोघंही बिनलाजे झाले आणि त्याच्यामुळं राजकारणाचा पार खेळखंडोबा झाला, इस्कूट झालाय. कोण कुणासोबत आहे, कोण कुणासोबत जाईल आणि गेल्यानंतर पाच वर्षाची टर्म पूर्ण करेल का नाही, का त्याच्यामध्येच काहीतरी नवीन राजकीय भांडवल केलं जाईल, राजकीय स्थित्यंतर होतील, हे कळायलाच मार्ग नाहीये. हे दोन हजार चौदाला मोदी केंद्रामध्ये सत्तेत आल्यानंतर त्यांनी संपूर्ण देशावर आपलं राज्य असावं यासाठी हर एक प्रकारची ॲडजस्टमेंट केलेली आहे. म्हणजे त्यामध्ये जे विरोधक म्हणतात की केंद्रीय तपास यंत्रणा ईडी असेल, सी बी आय असेल किंवा इतरही I T सारख्या असतील, यांचा वापर केला गेला. निश्चितपणे आता त्या शंकेला कुठंतरी पुष्टी मिळते. म्हणजे तुम्ही आमच्यासोबत येणार असाल तर तुम्हाला आम्ही सगळे तुमचे गुन्हे माफ करून क्लीन करून आमच्यासोबत घेऊ, तुम्ही जर का आमच्यासोबत नाही आला तर आम्ही तुम्हाला सत्ता भ्रष्ट करू. कुठलं राजकारण आहे? आणि या राजकारणातून असं काय देशाचं भलं करणार आहेत नरेंद्र मोदी हे देखील कळायला तयार नाही. मोदींचं व्हिजन असेल, मोदींनी विकास केला असेल, भारत ट्रिलियनमध्ये पोहोचला असेल, महागाईचा दर कमी झाला असेल, रोजगार मिळाले असतील, या सगळ्या गोष्टी झाल्या असतील, पण भारतीय जनता पक्षाची प्रतिमा अत्यंत डागाळली जाते. कुणालाही सोबत कधीही सोबत घ्यायचं, कुणालाही सत्तेतून काढण्यासाठी कोणाबरोबर ॲडजस्टमेंट करायची, हा जो काही प्रकार सुरू आहे ना, हा प्रकार फार घृणास्पद म्हणावा लागेल. म्हणजे सर्वसामान्य माणसाच्या बुद्धीला न पटणार आहे. आणि त्यातले त्यात Nitish Kumar म्हणजे एक वेळ भारतीय जनता पक्षानं लालू प्रसाद यादव यांना जर का घेतला असताना सोबत तरी लोक म्हणले असते की चला ठीक आहे, त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप आहेत, पण लालू प्रसाद यादव पहिल्यांदाच भाजपसोबत येत आहेत. पण गेल्या वीस बावीस वर्षात पाच सहा वेळेस तुमच्यासोबत आलेला आणि तुम्हाला सोडून गेलेला माणूस हा फक्त स्वार्थासाठी तुमच्यासोबत येतोय हे भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाला माहीत नसेल का? सगळं माहिती आहे, पण त्यांचं टार्गेट हे लोकसभा आहे आणि लोकसभेसाठी ते काहीही करायला तयार आहेत. सरळ सरळ मराठीत आणखी एक म्हण आहे की नवरा मेला तरी चालेल पण सवत रंडकी झाली पाहिजे, अशा पद्धतीनं भाजपचा सध्या कारभार चालू आहे. आणि त्यामुळेच nitishkumar किंवा भारतीय जनता पक्षाचे केंद्रीय नेतृत्व असेल यांच्या वैचारिक दिवाळखोरीबद्दल जेवढं बोलावं तेवढं कमी आहे असंच म्हणावं वाटतं.